परत सांगते.
आजपासून पडद्या मागचा हिरो मी. बटिस्टा, बटिस्टा नाही, तो एक एक हे घालून येतो तो कोण?
बटिस्टा
Big show.
Big show
एक एक बोलते, एक बोलते घालण्यात एक तो.
अरे तावडा शिकलो असतो तर स्टँड काला जोडत असतो.
मी शपथ घेतो, शपथ घेतो. काय बोलतात याला, काय बोलतात?
बाबा, त्याची शपथ नको घेऊ.
नहीं कुछ कहूंगा, सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा.
त्याला मी ए पट्ट्या हे आपण या दिवशी यात्रेची आणला नाही बॉल.
तो कुठं आहे? तो देश यात्रेतून आणला तो.
याने कुठे टावला गाड्यानी या.
तो दे उद्या बॅनरला फोटो लावायला लागते, पॅक करताना इकडे टाकेल तो.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग चालू करतोय तो म्हणजे कामार्ले गावात. तर आज आहे आपल्या Morya Beatsला हळदीचा call. तर आत्ता मी डायरेक्ट व्लॉग कामार्ले गावात येऊन चालू केलेला आहे. तर आता आपण जाऊया मांडवात. आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि मी जस्ट आलो आहे. सो चला जाऊया आता मांडवात, जेवण वगैरे घेतो आणि डायरेक्ट आपण सेटअप जोडताना भेटू. तर त्याच्या आधी काय असेल तर दाखवतोच, नाही तर सेटअप जोडतानाच भेटू. चला तर चला, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि बांड्याला त्याचा एक फॅन भेटलाय.
भांड्याला
बांड्या ना आपला अतुलला
अरे कहना क्या चाहते हो?
काय बोला सांग, सीन सांग जरा.
त्याला काय विचारलं आभ्या? आभ्या आभ्या सांग,
नको, जाऊ दे.
अतुल सांग, अतुलला फॅन भेटलाय, बांड्याला नाही.
आभ्या सांग.
बांड्या आपला गप बसलाय. सांग अतुल.
तो एक पोरे आला तिथना, त्याला विचारते की दादा तूच ना तो बोलत, कुठं पण लोलतस तो. तो तिथनं उठून आला इकडं माझी इथं आणि मला सांगतोय सांगतोय आता परत सांगतोय,
तेव्हाच कोपऱ्यान बसलास.
आजपासून पडद्या मागचा हिरो मी.
परत सांगते काय नाही आता बोलतो कुठं लोलणार नाही बोलतोय, बोलतो कोण काय पण बोलतो बोलतो मग.
पडद्यामागचा हिरो होणार आहे आजपासून तो. आजपासून तो स्वतः कॅमेरा हातात घेईल ना.
जेव्हा आब्या बॉडी करणार तेव्हा आब्या
स्वतः घेणार हा.
हा,
असा दिसणार. जेव्हा आब्या बॉडी करणार तेव्हा आब्या असा दिसणार.
तुझी टिंगल मांडली त्याने आता.
बॉडी नाही आब्याची,
देव बघतोय, लक्षात
देव बघतोय, बरोबर आहे.
बॉडी आहे.
ठेव.
देव बघतोय म्हणून तो पोऱ्या बोलला होत असला.
हा मग देव त्याला आवडला असेल काहीतरी.
देव बघतोय.
तेच तुझी लोला लोली आवडली.
मग
आता वाजले ते म्हणजे 9 वाजलेले ते बघा. आणि आता थोड्याच वेळात आम्ही सेटअप जोडायला घेऊ.
आणि आमच्या पडद्यामागचा कलाकार तुम्ही पाहू शकता.
प्रतीश.
पडद्या मागचा हिरो सांग.
बाबा काहीतरी बोलतोय.
आमचा चालू आहे रे. पडद्या मागचा हिरो सांग. पडद्या मागचा हिरो सांग.
काय झाला? आणि नीरज जेवून आलाय. नीरज
म्हणून आलो.
दाखव नीट दाखव.
थांब, त्याला नीट दाखव.
दाखव नीट त्याचा काजू दाखव. मी दाखवतो ते.
नको आता, नको.
आपण नंतर दाखवू.
हा बघ नीरज.
रे पुसतो नीट पुस काजू.
अरे नको आता, याला मांस मी अटकला असता काय.
मी सध्या झोपते, मी नंतर वाजवायला उठीन.
ठीक आहे. आणि तू काय करतो?
मी पडद्या मागचा हिरो दाखवतो तुम्हाला.
बाबा दिसतच नाही तू याच्यात.
मी पडद्या मागचा हिरो दाखवतो तुम्हाला.
कुठे आहे?
बाबा तुला दिसतच नाही म्हणजे.
आणि आमच्या इथं मंडपचे पण ऑर्डर स्वीकारले जाते. <laughs> पायरी बिरी घेऊन आले ते कशाला?
ए तो WWE
कीबोर्ड लावायला. कीबोर्ड लावायला मस्त आहे.
WWE च्या पायऱ्या उचलताना डोकं टाकताना तो निऱ्याने पायरी उचलली तिकडे घेऊन गेला तो.
<laughs> पायरी उचलली, मला वाटलं कीबोर्ड साठी आणले.
प्रभात बोलते काय प्रभात? ए ते अरे ती पायरी काढते ना हा सांगते हा.
<laughs> मला वाटलं कीबोर्ड लावायला ठेवलीस तिथं.
बटिस्टा. बटिस्टा नाही तो एक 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 घालून येतो तो कोण?
बटिस्टा
Big show.
Big show
एक एक बोलते, एक बोलते घालून येते एक तो.
Big show. चला जोडाजोड चालू केले आता आम्ही. शुभनीत आज रोटो वाजवणार आहे मला वाटतंय.
बाण मी नाही रोटो वाजवणार.
Professional roto player, professional roto player.
काय काय यार, काय कोण आहे
प्रोफेशनलची स्पेलिंग बोल.
असं तावडा शिकलो असतो तर स्टँड काला जोडत असतो, ते तिकडं पुष्करच्या बरोबर गेलो असतो.
ते पण बरोबर
आणि ते काय Bank of Baroda.
बरोबर आहे. काय काय दरोडा. आणि तिकडे प्रभात मस्त काम करतोय.
हो आपला कामच आहे.
तुम्ही ठेका सांगायला आलास यांना, कुठला ठेका सांगतोस?
अरे तो आता ट्रेंडिंग सॉन्ग चालू आहे तो फॉरेनचे आले गो. ए घे गिटार वाला आहे जे तो बघ.
अभ्या काय बोललास तू? इंस्टावर ट्रेंडिंग आहे.
ए तो गिटार वाजवला तर मस्त आहे.
नाही गिटार कुठं
ट्रम्पेट आहे, ट्रम्पेटची बॅग घेऊन आला.
यायला तू राजा आणि
ए तू नवऱ्याचा
आता काय या
आम्ही नोकर.
बसत तू कुठं बसतस?
बघ गदा का
काय तो
यायला तो राजा आणि आम्ही नोकर काम करता होते.
बघितला?
कर कर नको बडाय मारीत.
तो काय बोलला?
त्यामुळे त्याच्या हातात स्टँड मध्ये तू बाकी ना
आपण राजाच आहे तुला माहिती आहे. सांग त्याला.
राजा नाही थांब तू आता बरोबर काढील बरोबर तुझा राजा.
अरे राजा तर राजा एवढूसा.
तो बघ आईला त्यांनी बघ, त्यांनी तो काय बोलला?
राजा बोलतो एवढं
राजा बोलते एवढा
अरे मूर्ती लहान कीर्ती महान. तुम्ही काय केलास सांग एवढा ताडासारखा होऊन काय केलास?
तू एवढं राहून काय केला? तू एवढं राहून काय केला?
तुला उकलीला बांधलेला उकलीला.
आणि तुला त्याला याला उकलीन टाकलेला चेचाला.
तुला टोकलीन टाकलेला याला. दाण्या रोटो वाजवशील आज?
काय नाही, तो मगाशी पोऱ्या बोलला ना ते बरोबर बोलला दादा तूच ना, तो म्हणतो कुठं पण लोलत.
काय बोलला? कुठं पण लोलते. आव्या टिंगल मांडली.
झाला एकदा, सारखा सारखा नसत,
अबे टिंबाली दे माझ्या नावाची.
सारखा सारखा नसत.
तुझे नावाची पण असत. कुठं आहे?
अशी वरती उड, वरती वरती उड.
अशी वरती उडून कॅच घे ना एकदा.
काय राग असेल तर माझ्यावर काढ.
देवाचा फोटो वरती उडून घेशील, देव बघत.
वरती उड.
मग तुझा काय देव, तू काय देव आहेस?
सामानाची मस्ती नाही करायची.
तू काय देव आहेस?
हे तर आहे की नाही, लक्ष्मी आहे की नाही?
कुठली? आता आतमध्ये मी त्या बोललो, तुझं नाव बोललास.
लक्ष्मी आहे ना, देव बघत.
ए हे बघा,
हा असा ठेव सामान.
आहे ही तुमची आहे.
दाखवते ना, सावकाश करते, नाही तर वाटेल काय. हा हे बघ असा
हे दे ना आब्या, दुसरी दे ना.
हे बघा, ए हे बघ,
सावकाश लावते.
याला उद्या काहीतरी या भेटल, चांगली बातमी भेटल.
काय
खरोखर कप
सावकाश उचल, सावकाश एकदम. हा कप घेतलाय, पहिला दुसरा तिसरा.
समजतच नाही रे. टिंबाली कुठे दुसरी?
सेटअप रेडी. तुझा काय बाकी आहे?
माझा मी लेटच असतो, जोडताना लेटच.
हा तू लेटच असतो, पण काय बाकी आहे?
डब जोडायचे
डप आहे का? पण वाजवतोस कधी ते?
ते वाजवतो पहिले स्टार्टिंगला, दिसत नाही आपल्या याच्यात,
कधी ते? अरे कधी वाजवलाच नाही, दिसेल कसा?
दिसतंय वाजवतोय येड्या.
वाजवतोस काय?
तू नुसतीच जोडतो.
डप नुसतेच लावत, कधी वाजवत तुला दिसला?
ते एकाच एकाच आहे बघ, एकाच वाजवलेली आहे.
कशात वाजवली?
आपले व्हिडिओ टाकलेस बघ तुम्ही, त्याच्यात वाजवलेली आहे.
ते फक्त ते शो साठी, शो साठी.
इकडे घ्यायला पाहिजे.
शो साठी बोलते काय? थांब संकेतला विचारत.
नाही मग तुझे इकडे आम्ही सगळं जण हलवून
इकडे हलगी लावले.
अरे तसा नाही, मग जवळ जवळ होतो,
मामा आज सापडोल.
अब्दुल काय बर
जवळ जवळ होते हो.
काल तुला सांगितलं कोणी 12-3 वाजवायला,
अरे असाच गेलो हात साफ करायला.
पण तुझा हात साफ झाले.
हा मग
संकेत ती डप लावली, ते कधी वाजवतो की ना? माझा प्रश्न आहे,
आई बावलीच्या गाण्याला पण नाही वाजवतो.
व्हिडिओ बघितलीस ना? काय सांगशील? व्हिडिओ चेक कर, मी वाजवलाय की नाही बघ.
कधी वाजवतोयस?
तू चेक कर, तुझ्या इथं मोबाईल असेल तर चेक कर.
माझा प्रश्न आहे हो, मी आब्याला पण विचारला.
हे असा वाकडा का झाला?
याला सेटअप रेडी.
तुझा कर सेटिंग.
कसली झाली सगळी.
हे ती इथं ठेव. हे शुभदीप ते काटे दे.
चला let's go, let start ना.
हो
अतुलचा पण झालेला आहे रेडी.
रेडी.
याला लूज केला कितीतरी लूज केला.
तुम्हाला इथं जेवून बरी सेटिंग करायची असतं.
अरे नाही, नवीन पाना टाकलाय ना, नवीन स्पॉन्ज टाकलाय ना तर.
गंज टाकला, पाना तोच आहे.
हा.
आणि करण आलेला आहे आज हल्दीला. अरे इकडं बघ कशाला लागतंय आता. करण खास हल्दीसाठी धळेपाड्यावरून थेट इकडे. हसू नको असा जरा, स्माईल तुझी हे आहे. संकेत काय चाललंय इकडं?
संकेत काय संकेत, तो नक्की टॉवेल कशाला आणलास?
सेटिंग लावते आब्या माझी बघ जा.
आब्या नाही लावू शकत, आब्याला आब्याची नाही लागत. आणि चला आता थोड्याच वेळात आम्ही चालू करतोय. आता वाजले 9:30, नाही रे 9:45 झाले. चला.
आणि अशा प्रकारे आमचा पहिला बाजा संपलेला आहे. पहिला बाजा वाजले किती? 12 परफेक्ट. 12ला पहिला बाजा समाप्त. आणि पोरं आमच्या इकडे आराम करताना शुभनीतने मस्त कीबोर्ड वाजवला.
कल्पेश कुठं? कल्पेश कुठं आहे?
अरे अरे आपल्याला ऑर्डर दिली तो माणूस कुठे आहे?
त्याला थंड सांगा.
काय माहिती. फोन कर.
हे तू गायब कुठे झालेलास?
कर फोन.
तिथे पुढेच बसलेलो.
तो गेलेला, तो बघत होता हाल अहवाल कसा, नंतर वाजवायला आला करण, बरोबर ना?
अरे मला बोलला गेला तो करून.
नाही ना, बरोबर हाय, तो जाईल काय?
मी साऊंड सिस्टीम चेक करायला गेलतो.
हा बरोबर, बाहेर कसा आवाज येतो आउटपुट.
नाही, साऊंड बंद पडला म्हणून पॅड तसाच ठेवला.
लावून घे,
झाला खपली खोल.
पॅड लाव चल जाणे, पॅड आणलाय साहिलने.
ए घे चल, ते ती पेटी घे.
चला आता बघूया दुसरा वाजा कधी चालू करते. 12 तर वाजलेले आहेत, आपला एकचा टाइम नेहमीप्रमाणे. आणि थंड आणलेला आहे, thank you थंड आणल्याबद्दल. जाम नाचलास.
तू जामच उशिरा केली चालू पण.
आम्ही काय करणार अब, शुभनीच्या हातात दिला त्यांनी कसा मस्त वाजवला ना.
नाही, मस्त वाजवला.
काय टिंगल करतोय.
पण मला एक बोलायचं आहे, प्रतीकचा आहे ना पोट जाम कमी झालाय. त्यांनी काय केलंय समजलं नाही.
कमी झाला, कमी झाला, हात दाखव.
जाम कमी झालाय. मी काय त्याला ओळखला, मी त्याला काय ओळखला नाही.
अरे सर्वजण बोलताना, अरे सर्वजण वाढलाय तो.
काय सांगशील? सांग. ओळखला नाही मी त्याला.
बघितलास, पुण्यावरती आला, ओळखला नाही तुला. ए घ्या थंडा तरी घ्या. चला 12:30 वाजता दुसरा बाजा चालू.
आणि चला आता आमचा पॅकअप झालेला आहे 1:15 वाजता. अतुल मस्त रोटो सोडताना 1:15 वाजता. हा बघा पॅकअप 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 करा, चला टाइमपास नको. घे 1:15 झाला, घरी जावायचं आहे मला, झोपायचं आहे. हा बघा चला हे बघा लवकरात लवकर पॅकअप. हे घे गुंडाल किती टाइम आहे.
हे बघ कसला गुंडाल नाही.
हा चला. आणि इकडे RPL ची फायनल चालू आहे, पाहू शकताय.
मारतोय.
RPL ची फायनल.
फोड बघ कसला आलाय हाताला.
बाबा हे फोड दाखव ना आपले कष्टाचे फळ.
फोड बघ कसला आलाय.
हे बघा हा प्रतिकार पाटील उर्फ Bunty
या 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 बाबा बाबा.
Man from Dream Beats Pezari.
man from Koltembi, Dream Beats Pezari. हा बघा ड्रीम बीट्स पेजारीचा माणूस आहे, ह्याने झाकलाय. दाखव रे भोई किंग. हा बघा ड्रीम बीट्स पेजारीचा माणूस भोई किंग.
Bhoi king.
सध्या इन्स्टाचा अकाउंट हाच चालवतोय ड्रीम बीट्स पेजारीचा.
हे काय वाढताव
तुम्हाला काय असेल कॉन्टॅक्ट करायला, भोई किंग.
किती पाहिजे? 8 बॉल
आणि चला आता इकडे पॅकअप करून घेतोय आम्ही. आणि अतुल आजपासून शांत राहणार आहे, पडद्यामागचा कलाकार. इकडे बघून बोल, इकडे बोल, इकडे बोल आणि बोल.
नको, अरे नको जाऊ दे.
नाही नाही, इकडे बघून बोल.
काय सांगितला मग आजपासून बंद सगला, आजपासून बंद सगला.
पडद्यामागचा कलाकार काय सांगितलास? काय
देव देव बघतय, देव बघतय, देव बघतय हो.
बंद काय? का देव बघतोय तो बोलते बघ.
नाही, पण खरंच आजपासून बंद सगला, सगला.
काय बंद म्हणजे काय? म्हणजे काय बंद करशील आता?
म्हणजे मी काय करायचो ना, मी काय करायचो ना ते सगळा बंद.
इंस्टाग्राम तर बंद केलास. हा बराव केलास.
मी शपथ घेतो, शपथ घेतो. काय होत याला, काय बोलतात?
नको ए बाबा, त्याची शपथ नको घेऊ त्याच्यावर.
नहीं कुछ कहूंगा, सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा.
ए नको, त्याची नको घेऊ, त्याच्यावरच पोट पोट भरतस.
नहीं कुछ, नहीं कुछ आप बोलूंगा नहीं,
ए बोलून का नाही म्हणजे मुकाईस याडाईस काय असं असं नको बोल.
कुछ करूंगा नहीं भी नहीं.
उ उ ए I A या.
ए या या घ्या, छोडा छोड करतोय आम्ही. करण दमलाय फुल. हा बघा घाम, नुसता घाम. चल
तुझे वंशाची हळदी ना टी शर्ट घालून आलेला आणि पूर्ण अशी नितलत होता तो पाण्यात.
हो बघितला, तेव्हा मी लॉग नाही केला, नाही तर दाखवला असता. घ्या चला आता पॅकअप करून घेतोय इथून. आणि आमचा आता पॅकअप झालाय पूर्ण सगळा. आणि आता इथून थेट घरी. भांड्या भांड्या आता पण बायकोशी बोलतोय एवढे रात्रीचा 1:30 वाजता.
लाईट लाईट गेली, लाईट लाईट गेली, लाईट.
हा लाईट गेली एवढे रात्रीचा पण बोलतोय, बघितलास?
त्याला बोललो ते
ए आता पण बायकोशी बोलतोय, 1:30 वाजलं.
अरे टाइम आता भांड्या आला जवळ.
जवळ आला हो, फेब्रुवारीलाच आहे.
हो.
आता पण आब्या बघ, आब्याचं काय कशान काय नाही
अरे हा अभ्यासा कसा कशाने काय नाही बरं.
आमचा झोपला, आमची बाई झोपली.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
पण बंद ना अजून आमचं आहे बघा, भांडी न्यायची आहेत. हे बघा अंतर पण खूप आहे. चौघांनीच भांडी आणलेत ना तुम्ही?
हा,
ते तोंडावरची काढ ह्या काय
मला बर्ड कॅन्सर आहे.
काय काय बर्ड, तो भांड्या बघ आतला गालातले गालात हसला बर्ड कॅन्सर.
थांब, टेम्पोची चावी गेली इथे.
ए बघ तुझ्या आईला,
काय
याला इथं वाजवायला पाहिजे याची.
टेम्पोची चावी काढलीस का काय काढलास तू?
नीरजच्या टेम्पोची चावी, नीरजच्या टेम्पोची चावी.
ए टेम्पो चावी खरोखर गेली. ए चावी खरोखर गेली.
अरे इथं होते आता माझे.
आहे
या बघ, ए ह्यानीच उडवली असेल, या छोट्यानीच.
ए नाही साई शपथ आता नाही.
मग थांबा, पहिले भांडी भरा.
भांडी भरा, टेम्पो थांबवा.
हे बघा आता चला निघतोय आम्ही.
जातो गाण्या बघ, गाण्या
चला आलेला आहे आमचा टेम्पो. हे बघा सर्व सामान आणलेलं आहे. सर्व ना म्हणजे अजून बाकी आहे. आणि आमचा टेम्पो चालू झालाय.
त्याला सांग जरा.
येऊ दे अजय. प्रभात, प्रभात हॉर्नला हॉर्न बसवलास काय? अरे फ्री वाला कुठं आहे? फ्री आहे याच्यावर, एकावर एक फ्री असतं. हा बघ
त्यात तो बोलते हात थंड करू दे बोलतो, म्हणून हातात घेतला, पिवाला नाही घेतलाय, हातात हातात धरला.
आता येऊ दे प्रभात, कमॉन आणू दे. आणि 1:30 वाजलाय, 1:30 वाजता आमचा पॅकअप झालाय पूर्ण. आणि आता प्रभातचा टेम्पो आलाय बाहेर. आणि इथून आता आम्ही थेट जाणार ते म्हणजे घरी. हे बघा
झाला ना ते एक काम आहे, एक काम आहे दाण्या करशील बाब्याचा आता दुसरा बैल आलाय, 2 टाइम
आणि इकडे टीप मोजणी चालू आहे. आणि इकडे बाकीचे बघा 3 पोरं आणि तो प्रभात सामानला आपला भांडी भरतायत
पाणी पावसाला नाही होता,
एक टाइम धुवाचा.
टेम्पो. ए घे घे बस, किती कटकट लावलीस.
सांग, जाम बोलायला लागलाय.
सोबत तूच जातस त्याचे.
आणि हे बघा JSW
कुठे गेलाय सोबत?
आज सकाळी कुठे गेलेलास?
चे कामगार. तुमची कुठली मीटिंग चालू होती?
विचार त्याला कुठे गेलतो, विचार विचार कुठे गेलतो.
काय विचार, मला मोठं आलं तुझं.
तुमची कुठली मीटिंग चालू होती तिकडं?
अरे पण कुठे गेलतो विचार त्याला.
कुठं गेलतो? गेलतो ना दोघं जण सोबत, बरोबर फिरताव ना.
आणि इकडे बघा टीप, आज की टीप दादाचीच नोट आहे, जास्त नाही.
मी फिरत नाही.
अरे 100 गेली, आले आला चितळ आला, चितळ आला.
या
आज कुठे गेलतो सांग त्याला.
आज कुठं घेतो तू? घेऊन गेलतास कॅडबरी,
तू मेडिकल मध्ये कशाला घुसलेला?
ए हे घे, हे हातात घे, हे हातात घे.
रॅडिसनला गेलेला रे तो.
तू मेडिकल मध्ये कशाला घुसलेला? काय गावाला घुसलेला?
चुपरे वेड्या, काय पण नको बोलू.
घ्या चला. अरे कॅडबरी घ्यायला.
हे रे थांब, गाडी
प्रभात ओके ना सगळं? प्रभात ओके.
Okay okay.
तो आपला टेम्पोचा हॉर्नचा बघ फक्त तेवढा, मग सगळं ओके होईल.
अरे ड्रायव्हरच मेंढा आहे गाडीचा.
काय पुढच्या वर्षी नाही टाकल? तुला काय वाटतं टाकल की नाही? प्रभात टेम्पोला हॉर्न टाकल नाही?
यो काय बोलतोय?
अर्धाला मी ए पत्त्या हे आपण या दिवशी यात्रेची आणला नाही बॉल, याने कुठे टाकला गाड्याने या
तो कुठं आहे तो देश यात्रेतून आणला तो?
तो दे, उद्या बॅनरला फोटो लावायला लागते, पॅक करताना इकडे टाकेल तो.
<laughs> इकडे
ए दाने, तू काय बोलतोय?
काय बोलतोय? काय
काय बोलतोय?
गाडीचा ड्रायव्हरच मेंढा आहे.
हे आबा काय बोलतोय पाप्या तुला?
काय बोलला, काय बोललास?
अभ्या जाऊ दे, जाऊ दे, तो बिझी आहे.
अभ्या अभ्या अभ्या
अरे रास आहे दानिया, तुला भेटन की ना.
आणि तर चला आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला?
हे कटले कटले.
आपला याचा हळदीचा लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि हा लॉग मी इथेच एंड करतोय. आता वाजले ते म्हणजे 1:45 झालेले आहेत आणि हा लॉग मी इथेच कामार्ले गावातच चालू केला होता आणि आता इथेच एंड करतोय. सो भेटूया आपण आता उद्याच्या लॉग मध्ये, जो असेल वरवरातीचा. उद्याचा बोलून तो मी 3-4 दिवसांनी टाकतो, त्यात काय तुम्ही टेन्शन घेऊच नका. <laughs> बरोबर ना, बरोबर ना नीरज? तेवढा टाइमच नाही भेटत एडिटिंगला.
2 दिवसांनी तरी लॉक पडतात. यो भांडे आज व्हिडिओ बनवतो ना, 4-10 दिवसांनी लॉक व्हिडिओ.
ए भांड्या, भांड्या, त्या बघ मला.
अरे बाबा कामावर असत, तुला काय घरी असतंय झाल्या.
ए, तो बघ, आणि हा विचारते भांड्या लॉक कधी टाकल.
बायकोशी बोलतस त्या नाही सांगत, मी बोलतो कामावर असतोय.
हे संख्या त्याने तो लॉक कधी टाकला तो ह्याचा.
नाही नाही, तो देव्या बरोबर सांगत.
कसला ब्लॉग कसला
ये थांब, टीप दाखव, फायनल किती दाखव, अशी पसरव जरा.
याच्यावर टाक, इथं
काय नाही, दादाच्याच नोटे आहे.
बिझी आहे म्हणून नाही तर.
तो पातला गेला.
काय नको, जाऊ दे.
अरे
तर चला आजचा लॉग मी इथेच एंड करतोय आणि भेटूया आपण आता नेक्स्ट लॉग मध्ये, तो असेल वरवरातीचा.
तरी पण ती हे आहे ना.
सो चला टाटा बाय बाय.